जाणून घ्या रस्त्यावर पैसे सापडण्याचे संकेत. रस्त्यावर पैसे सापडणे हे अनेक लोकांच्या मते एक खास संकेत मानले जाते. वेगवेगळ्या परंपरा, श्रद्धा आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचे विविध अर्थ दिले जातात. खाली काही सामान्य संकेत दिले आहेत. रस्त्यावर पैसे सापडण्याचे शक्य संकेत. 1. शुभ संकेत. काही लोकांच्या मते रस्त्यावर पैसे सापडणे हे आर्थिक लाभाचे, भाग्य उजळण्याचे किंवा धनप्राप्तीचे संकेत असू शकतात. हे एखाद्या नवीन संधीच्या आगमनाचे संकेत मानले जातात, जसे की नवा व्यवसाय, नोकरी किंवा यश. 2. आध्यात्मिक संदेश. काही वेळा हे संदेश देणारे संकेत असतात की तुमचे पूर्वज किंवा दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. काही श्रद्धांमध्ये असे मानले जाते की सापडलेले पैसे एखाद्या आत्मिक शुभेच्छेचे चिन्ह असतात. 3. सावधानतेचा इशारा. काही परंपरांनुसार रस्त्यावरचे पैसे उचलू नयेत, कारण ते नकारात्मक ऊर्जा घेऊन येऊ शकतात. हे कधीकधी कष्टाशिवाय मिळालेला पैसा मानला जातो, जो फार काळ टिकत नाही. यासाठी आपण नेमके काय करावे जाणून घ्या. जर तुम्हाला पैसे सापडले तर शक्य असल्यास त्या पैशाचा चांगल्या कामासाठी वापर करा, जसे की दान किंवा मदत. ते उचलताना मनात चांगली भावना ठेवा आणि त्याचा वापर सकारात्मक मार्गाने करा.